बोलूंगा, हिंदी बोलूंगा, भोजपुरी बोलूंगा, बोलना बोलना.
हा, ठीक आहे. सॉरी, हा, सॉरी सॉरी, माझं चुकलं. हा, ठीक आहे, माझं चुकलं.
गलती हो गया, अभी मराठी.
गलती हो गई, अपने तो भाई साहब बोला थे.
आदमी है.
आवाज आवाज मगाशी व्हिडिओ मध्ये कसा आवाज होता? व्हिडिओ मध्ये कसा आवाज होता?
इथे बोल.
आपल्याला वाटतं.
जोर से बोल रहा हूँ भैया लोग, ऐसा मराठी मराठी बोल, मराठी बोल, मराठी.
मराठी लोग.
महाराष्ट्र.
विरारमध्ये पुन्हा एकदा मराठी विरुद्ध हिंदी असा वाद उफाळून आल्याची घटना घडल्याचं कळतंय. विरारमध्ये एका स्थानिक रिक्षा चालकानं भांडणामध्ये मराठीचा अपमान करत मैं हिंदीही बोलूंगा, भोजपुरीही बोलूंगा असं म्हणत दादागिरी केल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. खरं तर हा व्हिडिओ बारा जुलै दोन हजार पंचवीसला एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरती पोस्ट झाला असला तरी या घटनेची मूळ तारीख अद्यापही स्पष्ट झालेली नाहीये. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विरारचे शहर प्रमुख उदय जाधव तसेच शिवसैनिक व मनसैनिकांनी या रिक्षावाल्याला शोधून त्याला भर चौकात आणून चोप दिल्याची एक क्लिप सुद्धा सोशल मीडियावरती आता पाहायला मिळतीये. काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्वतः आपल्या भाषणामधून आपल्या कार्यकर्त्यांना असा आदेश दिला होता की उठ सूट कुठल्याही कारणावरून आपण मारहाण करू नये आणि समजा अशी वेळ आलीच तर त्याचा व्हिडिओ काढू नये. त्यामुळे सध्या बारा जुलैला पोस्ट होऊन व्हायरल होणारा हा व्हिडिओ जरी नवीन वाटत असला तरी ही घटना हा आदेश येण्यापूर्वीची असू शकते अशीही शक्यता आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी मीरा भाईंदर रोड इथे झालेल्या मराठी विरुद्ध हिंदी वादामध्ये एका व्यावसायिकाला, व्यापाऱ्याला मनसेच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली होती. त्यानंतर या व्यापारी वर्गाकडून मीरा रोड भाईंदर इथे आंदोलन करण्यात आलं होतं. यालाच प्रत्युत्तर म्हणून ठाणे व पालघरचे शहराध्यक्ष अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या कार्यकर्त्यांनी तसंच मराठी एकीकरण समितीच्या वतीने एक मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाच्या आधी अविनाश जाधव यांना झालेली अटक, मोर्चाला पोलिसांनी नाकारलेली परवानगी या सगळ्यामुळे हा मोर्चा अत्यंत चर्चेत राहिला. यावेळी मनसेच्या अनेक कार्यकर्त्यांनी पुढे येऊन मराठीविषयीची आपली आक्रमक भूमिका मांडली होती. मात्र या मोर्चाच्या अगदी दुसऱ्याच दिवशी स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट करत यापुढे कुठल्याही वादामध्ये मनसेच्या वतीने कुठलाही प्रवक्ता किंवा कार्यकर्ता हा आपली परवानगी घेतल्याशिवाय, म्हणजेच स्वतः राज ठाकरे यांच्याशी चर्चा केल्याशिवाय पक्षाची भूमिका माध्यमांसमोर मांडणार नाही असेही आदेश दिले होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता विरारमधून समोर आलेला हा व्हिडिओ पुन्हा एकदा मराठी विरुद्ध हिंदी वादाला तोंड फोडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.